बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावीत, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांची मागणी. उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर ठेवून बदलापूर येथे चिमुकल्या मुलीवर आणि राज्यासह देशातील अन्य ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराच्या घटनेच्या विरोधात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, ठाकरे गट सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरात पूनम गेट येथे काँग्रेससह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या वतीने तोंडाला काळी पट्टी बांधून आणि हातात काळे झेंडे घेऊन महिला विरोधी महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. या निषेध आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, माजी आमदार दिलीपराव माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, ठाकरे गट सेनेचे अध्यक्ष अजय दासरी, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, गणेश वानकर, बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, अलकाताई राठोड, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, अस्मिता गायकवाड, किसन मेकाले, U N Beria, Manohar Sapate, Sudeep Chakote, Ganesh Dongre, Ambadas Karangule, Hanumanthu Saibolu, Udayshankar Chakote, Tirupati Parkipandla, Sunita Rote, Pratap Chavan, Bharti Ippalpalli, Sanghamitra Chaudhari, Sandhya Kale, Karimunisa Bagwan, Shraddha हल हुल्लेनवरू, मकबूल मोहोळकर, राधाकृष्ण पाटील, शोभा बोबे, रुकैया बिराजदार, वर्षा अतनुरे, सलीमा शेख, मुमताज शेख, शुभांगी लिंगराज, सुनीता शेरखाणे, शिल्पा चांदणे, चंद्रकला निजमलू, अस्लम शेख, शाहू सलगर यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, कम्युनिस्ट कम्युनिस्ट पार्टीचे इतर पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माणुसकीला काळिंबा. घटना अशी घडली की चार वर्षाच्या दोन मुली शाळेमध्ये, जी शाळा त्या शाळेतल्या शिपाईनी त्या मुलींवर शोषण शोषण करण्याचा प्रयत्न केला. तो ज्या संस्थेतला आहे ती संस्था आर एस एसचे, ती संस्था भारतीय जनता पार्टीचे करण्यात दाबण्याचा राज्य सरकारने प्रयत्न केला. पण तिथल्या सर्व लोकांनी दुसऱ्या दिवशी रेल्वे बंद केली, रस्त्यावर लोक उतरले आणि बघता बघता हजारो लोक त्या ठिकाणी एकत्र आले. तेव्हा ह्या राज्य सरकारला कळालं की आता गुन्हा दाखल झाल्याशिवाय राहणार नाही. जनतेचा रेटा कसा असतो, जनतेच्या रेट्यामुळं त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्या झाला संस्थेवाले सगळे मोबाईल स्विच ऑफ झाले, सगळे लोक भारतीय प्रणित आहेत, त्यांना कोर्टात पाठवलं आणि कोर्टाने काल सांगितलं की आपल्याला बंद पुकारता येणार नाही, आपल्याला न्याय द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टी हे सध्याला घाबरलेले आहे. राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून काल निकाल आला, निकालानंतर सर्व नेत्यांनी सांगितलं ठीक आहे, आपल्या आपल्या चौकामध्ये, आपल्या भागामध्ये काळ्या रिबीन काढून आपण निषेध व्यक्त करा. भारतीय काल ठाण्यामधल्या सगळ्या महिलांनी त्यांनी जी दीड हजार रुपये दिले होते मास्तर साहेब, ते दीड हजार परत केले. आम्हाला तुमची भीक नको, आम्हाला संरक्षण द्या. आमच्या मुली शाळेमध्ये संरक्षण तुम्ही देऊ शकत नाही. आज महाराष्ट्रातली लोक, आज महाराष्ट्रातली जनता सगळे घाबरलेले आहे. आज चार वर्षाच्या मुलीवर आज लोक शाळेला जायचं का नाही, शाळेमध्ये विद्यार्थी सोडायचा का नाही, कॉलेजला आमच्या मुली पाठवायचं का नाही? आमच्या मुली जर सेफ नसतील, ह्या सरकारला, ह्या सरकारचे डोळे उघडण्याकरता ही खऱ्या अर्थानं आंदोलन आहे. आपण सगळे इथं कमी वेळामध्ये आलात. खरं तर मास्तर साहेब, हा मोर्चा काल दत्त चौकात निघणार होता. एक पाच हजार लोक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले असते, राज्यभर लोक उतरले असते. म्हणून सरकारने खऱ्या अर्थानं निकाल आणला आणि सरकारने कोर्टाला पुढे केलं. आणि काल तर आम्हाला बोलून घेतलं, कम्युनिस्ट असेल, काँग्रेस असेल, आम्ही रीतसर परवानगी मागितली तरी आम्हाला बोलून घेतलं, आम्ही परवानगी देणार नाही, मोर्चा काढायचा नाही. आम्ही पोलिसांना सांगितलं मोर्चा आमचा जरी निघाला नाही, पण आम्ही ह्या ठिकाणी ह्या शासनाचं निषेध मात्र व्यक्त करणार आहे. आणि वाचा फोडण्याकरता पुढं असं भविष्यात आमच्या लहान मुलावर कुठला घटना घडू नये म्हणून खऱ्या अर्थानं हा निषेध आहे. भविष्य काळामध्ये आमची मागणी आहे, ज्या पद्धतीने तेलंगणामध्ये प्रकरणं झाल्या झाल्या रस्त्यावर आणून त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या, आम्हाला असा न्याय पाहिजे. त्या लोकांचा न्याय काय होता की ह्या नरदाला फाशी द्या, लवकर कोर्ट, फास्टॅग कोर्ट नेमा, अशा पद्धतीची आमच्या सगळ्याची मागणी.